हॅलो गाईज, तर आज दिदीचं बेबी शॉवर होतं, त्याच्यामुळे आम्ही सगळे एकत्र जमलेलो होतो. आणि निकिता दिदीसाठी एक सरप्राईज देणार होती, जे की तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये समजेल. आणि एवढ्या गर्दीमध्ये मामा कसे काय झोपले होते त्यांनाच माहिती. आणि या दोघीजणी इतकं डीप डिस्कशन करत होत्या की जसं काही कधी पार्टीज मॅनेज करू राहिल्या. मग सगळेच कामं करत होते. मग म्हटलं आपणही थोडंफार काम करावं. तर दादा म्हणे पूर्ण कार्यक्रमात तू असं धरून फुगे लावून मस्तपैकी उभी राहा. मग आम्ही फुगे दुसरीकडे अटॅच करायला घेतले, तर अपेक्षा इकडे ते गोलूसोबत खेळत बसली होती सर्व कामधामं सोडून. मग मी तिला ओरडले, मग तिने फुगे फुगवायला घेतले कसे बसे. मग मामाही उठले तितक्यात त्याच्यामध्ये. मग आम्ही फायनली फुगे फुगवून रेडी झालेलो होतो. इकडे आत्याची मस्तपैकी पावभाजीची तयारी होती रात्री आणि ताई इकडे ते उकडत टाकत होती. मग त्याच्यानंतर मी आणि आत्या रेडी झालेली आहे. कशी दिसते आम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मग त्याच्यानंतर हे बेबी शॉवर नाव होतं ते अटॅच करायला जमतच नव्हतं. आमचं तर डोकंच बंद पडलं होतं, काय करावं कसं करावं. मग दादाला म्हटलं तूच करून दे थोडंसं. मग त्याने आम्हाला थोडीफार मदत केली. मग आम्ही गोलूला रेडी केलं, तो पण किती क्यूट.